नमस्कार, स्वागत आहे चॅनलवरती. तर मागच्या जो 2 दिवसापूर्वी पाऊस झाला, तर इतका पाऊस झाला आमच्या इकडे की विहीर दिसते तुम्हाला, ती कच्चं अगदी भरलेली आहे फुल. आणि पोल्ट्रीमध्ये तुम्ही पोल्ट्रीची अवस्था बघू शकता आणि पोल्ट्रीमध्ये सगळं पाणी गेलेलं आहे. रात्रभर जो आमच्या इथे चाललेला तुफान पाऊस, याच्यामुळे पूर्ण पोल्ट्रीमध्ये जे आहेत पाणी साचलेलं होतं. पोल्ट्रीमध्ये पाणी गेलेलं आहे आणि पावसाचं जो आहे पाठीमागच्या साईडनी पण घराच्या खूप पाणी साचलेलं होतं. साधारण मला वाटतं की रात्रभर पाऊस चालू झाला आणि दिवसभर पाणी वाहतच होतं. तर आता सकाळ काहीही जरी असलं तर कोंबड्यांना सकाळचं खाद्यही मला त्यांना टाकावंच लागणार आहे, म्हणून मी पोल्ट्रीमध्ये आले. तसं तर पोल्ट्रीमध्ये मी सकाळी बघून गेले होते, पण एकदम आतमध्ये बघितलं नाही, कारण दरवाजापासून बघितल्यानंतरच जी पोल्ट्रीची अवस्था बघून मला इतकं वाईट वाटलं की अशा कंडिशनमध्ये आता ह्या कोंबड्या ज्या आहेत आमच्या, ह्या एवढ्या पावसामध्ये रात्री तिला खाली एकही कोंबडी खाली उतरली नसेल, सगळ्या वरतीच बसलेल्या असतील. आणि इथे पाणी बघू शकता तुम्ही, पोल्ट्रीमध्ये जे आहे खूप पाऊस झालेला आहे आणि पाणी सगळीकडे पसरलेलं आहे. तर ही आहे एका सामान्य जे आहे व्यावसायिक म्हणा, शेतकरी व्यावसायिक म्हणा, तर त्यांची आमची जी आहे तर ही अशा पद्धतीची कंडिशन आहे. पावसामुळे पोल्ट्रीमधलं सगळं पाणी जे आहे पोल्ट्री झालेलं आहे आणि खूप मोठं आता ह्या जे पाऊस झालेला आहे त्यापासून कोंबड्यांना दुसरं काही आजार होऊ नये याचीच मला आता भीती वाटते आहे. तर आपण एक कमेंट घेऊया आणि एक कमेंट बघूया आपण. रेखा पाटील यांची कालच्या व्हिडिओवर कमेंट आलेली आहे, कपडे धुण्याचा ब्लॉग बनवा. तर यांना पण तोच ब्लॉग आहे जो पाठीमागं आपण विषय झाला होता. तर मला या ताईंना सांगू वाटेल की ब्लॉग जर बनला तर बनेल. तुम्ही वातावरण बघू शकता कसलं वातावरण झालेलं आहे, इतका पाऊस आणि ढगाळ वातावरण आहे ना, तर इकडे तिकडे म्हणजे सगळीकडे आमच्या पोल्ट्रीमध्ये, पोल्ट्रीतच नाही आहे तर आमच्या सगळ्या आसपास परिसरामध्ये सगळं पाणी साचलेलं आहे. कोल्हार भागामध्ये आपण येतो तर कोल्हार भागाची अवस्था जर बघितली तर पूर्ण सोयाबीनचे पिकं, बरेचसे जे शेतीमाल आहे, शेतीतले जे पिकं आहेत ना, हे एखाद्या वेळी जर जास्त पाऊस चालू राहिला तर सडून जाण्याची पण शक्यता आहे. तर पोल्ट्रीमध्ये रात्रभर काल जो संध्याकाळी 5 वाजल्यापासून जो पाऊस चालू होता, म्हणजे हा व्हिडिओ काढण्याच्या अगोदर जो 5 वाजल्यापासून पाऊस चालू होता, सकाळी 11 वाजेपर्यंत पाऊस चालू होता. मध्ये मध्ये थोडासा बंद झाला होता, 7-8च्या दरम्यान जरासं तुरळक बंद झाला होता. त्या टायमिंगमध्येच आम्ही ह्या पोल्ट्र्या कोंबड्यांना जे आहे बाहेर सोडलं आणि त्यांना खायला टाकावं म्हटलं. तर पोल्ट्रीमध्ये अगोदर कोंबड्यांची तर इतकी घाण असते, त्याच्यामध्ये पाणी आणि कोंबड्यांची घाणीचं जर एकत्र झालं तर खूप घाण वास येतो आणि हेच आता इथे पोल्ट्रीत होणार आहे. आणि साफसफाई करायची जर म्हटली तरी पाऊस कंटिन्यू चालू आहे. तर ते पावसाचं वातावरण जे आहे हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे. महाराष्ट्रातला शेतकरी म्हणजे पूर्ण म्हणजे पूर्ण पाण्याखाली आहे असं म्हटलं तरी चालेल. आणि मला असं वाईट वाटतं हे सगळं बघून की महाराष्ट्रातले शेतकऱ्यांची जी दिवाळी आहे ती पाण्यात आहे. कारण ह्या वर्षी जेवढं नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं, तर एवढं नुकसान मला नाही वाटत की ह्या वर्षी दिवाळी शेतकऱ्याची आहे म्हणून. शेतकऱ्याला सरकारने योग्य ती मदत जाहीर केली पाहिजे.
आणि प्रत्येक ठिकाणी ही मदत झालीच पाहिजे. कारण काय होतं की इतकं सगळं जे नुकसान आहे तर ते प्रत्येक शेतकऱ्याचं झालेलं आहे. प्रत्येक शेतकऱ्याला ही मदत वेळोवेळी पोहोचली पाहिजे. खूप तर खूप शेतकरी अजूनही त्यांच्या घरात पाणी गेलेलं आहे, खाण्यापिण्याचं त्यांचे खूप मोठे प्रॉब्लेम झालेले आहेत. तर खूप लोकांची तक्रार आहे की अजूनही त्यांच्याकडे लक्ष दिलेलं गेलेलं नाही आहे. आमच्याकडे पण हा प्रकार जो आहे पाण्याचा खूप मोठ्या पद्धतीने जे आहे नुकसान आमच्या तिकडं पण झालेलं आहे. तर सरकारने या गोष्टीची दक्षता घ्यायला पाहिजे, लक्ष द्यायला पाहिजे सरकारने पण की कुठे कुठे मोठं नुकसान झालेलं आहे, कोणाकोणाच्या घरात पाणी गेलेलं आहे किंवा कोणाकोणाचे बऱ्याच ठिकाणी आपण बघितलेलं आहे, व्हिडिओमध्ये तुम्ही पण बघितलेलं असेल. तर बऱ्याच जणांचे गोठे वाहून गेलेले आहेत आणि शेतीचे पिकं जे आहेत तर हे आजही पाण्यात आहेत. 4-5 दिवस हे पीक पाण्यात राहिल्यानंतर सडून जाणार आहे. शेतकऱ्यांच्या तोंडचा घास पळालेला आहे आणि अशा कंडिशनमध्ये खूप खूप म्हणजे खूप मोठं नुकसान. आणि माझ्या जन्मानंतर मला आठवतं की एवढा जबरदस्त जो पाऊस आहे तो मला हाच आठवतो. आणि अक्षरशः रात्री सकाळी उठल्यानंतर विहीर अशी फुल गच्च भरलेली बघून मला खरं तर खूप भीती वाटली एवढं पाणी बघून, कारण पहिल्यांदा मी एवढी विहीर जी आहे फुल भरलेली बघितलेली आहे. आणि अगदी घराच्या जवळ विहीर आहे. तर पोल्ट्रीमधलं पाणी मी इथे ते साफ करून घेणार आहे. कोंबड्यांना इथे खायला टाकलेलं आहे. आता कोंबड्यांकडे जे आहे पाणी साफ करून कोंबड्यांकडे पण लक्ष द्यायचं आहे, कारण कोंबड्यांना काही झालेलं नाही आहे हे नशीब. पण इथून पुढे आपल्याला पोल्ट्री फार्मिंगमध्ये असा पाऊस झाला, पोल्ट्रीत पाऊस गेल्यानंतर कोंबड्यांना व्हायरस येतो की काय याची खूप मोठी भीती वाटत असते. तर संध्याकाळी 5 नंतर जो पाऊस चालू झाला होता, 5 नंतर मी पोल्ट्रीमध्ये रोज अंडी गोळा करायला जायचे, पण त्या दिवशी मला ते जमलं नसल्यामुळे दुसऱ्या दिवशी सकाळी मी हे अंडे जे आहेत आदल्या दिवशीचे सगळे गोळा केले. अंडी जे आहेत पूर्णपणे चिखलाने भरलेले होते, कारण कोंबडा बाहेर फिरत होत्या आणि इथे जे अंडे पूर्ण भरलेले आहेत. आता हे अंडे मी व्यवस्थित उचलून घेणार आहे, कारण खूप आणि दिवसभराचे पण अंडे पुन्हा इथंच देणार आहेत कोंबड्या, त्यामुळे मला अंड्यांचं जे आहे हे काम पहिलं करून घ्यावं लागणार आहे. आणि आता ही पोल्ट्री जी आहे आम्हाला साफ करून घ्यायची आहे. पोल्ट्रीमध्ये एवढं सगळं पाणी झाल्यानंतर खूप जास्त भीती वाटते आहे की कोंबड्यांना कुठे कुठल्या पद्धतीने एखादा आजार होऊ नये, कारण अशी परिस्थिती या अगोदर कधी झालेली नाही आहे. फार्मिंग केल्यानंतर पहिल्यांदाच अशी कंडिशन झालेली आहे. आणि तर बघा पाणी अजूनही खाली पोल्ट्रीतून वाहत आहे. पाऊस जरासा बंद झालेला असला तरी पण पाणी कंटिन्यू वाहत आहे. तर असे चिडचिडीमध्ये हे अंडे गोळा करून घ्यायचे आहेत आणि हे काम तर करावंच लागणार आहे. कितीही पाऊस असला किंवा नसला हे काम करून घ्यावं लागणार आहे, कारण पुन्हा कोंबड्यांना खाद्य टाकायचं आहे. कोंबड्यांना इथे पाण्याचे भांडे स्वच्छ करून घ्यायचे असतात. सकाळी सकाळी हे काम जे आहे हे पूर्ण व्यवस्थित करून घ्यावं लागतं. हे कोंबड्यांचं रुटीन आहे आणि ते त्या टायमिंगला थोडंफार इकडं तिकडं काम झालं तरी चालेल, पण कोंबड्यांचं काम हे करूनच घ्यावं लागतं. आणि इथे पाणी बघा तर आमचा कंटिन्यू पाऊस चालू असल्यामुळे कोबा जो आहे इथे जरासा फुटलेला आहे. तर कोब्यामुळे सुद्धा आमचं पाणी जे आहे जास्त इथे पोल्ट्रीमध्ये येत आहे.
तर कंटिन्यू हे पाणी चालू आहे. तर आता तुम्ही बघू शकता पाणी कुठून येत आहे आणि कंटिन्यू पाणी चालू आहे. पोल्ट्रीमधले सगळेही खाद्याचे भांडे घाण झालेले आहेत, चिडचिड खूप झालेली आहे. आता एवढ्या चिडचिडीमध्ये सुद्धा मला कडेची जी रॅक आहे त्याच्यामध्ये अंडी गोळा करायला जायचं आहे आणि खूप जास्त घाण आहे. तर अशा पद्धतीमध्ये सुद्धा काम करावं लागतं. पोल्ट्री फार्म करणं म्हणजे खूप लोकांना वाटतं की पोल्ट्री फार्ममध्ये खूप पैसा आहे किंवा असं आहे तसं आहे, तर त्याच्यामध्ये पैसा जरी असला तरी बघा एवढ्या घाणीमधनं आता आपल्याला ती पलीकडे जाऊन दरवाजा उघडून द्यायचा आहे आणि हे पाणी आता जाणार आहे पोल्ट्रीतलं बाहेर. तर हे सगळं पाणी जाणार नाही आहे. तर हे सगळं पाणी जायला साधारण 1-1.5 तास लागल्यानंतर हे पाणी आता साफ करून घ्यावं लागणार आहे, कारण हे काम काय माझं एकटीचं राहणार नाही आहे. पोल्ट्री खूप मोठी आहे आपली, 2 गुंठ्याची पोल्ट्री असल्यामुळे याच्यामधली साफसफाईला खूप वेळ जाणार आहे. साधारण 2 माणसांचं दिवसभराचं काम असू शकतं हे. आणि आता मी असे हळूहळू हे अंडे जे आहेत, कारण अंड न टिचता हे भरून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मला हे अंडे पलीकडे हॉलमध्ये ठेवून द्यायचे आहे पोल्ट्रीच्या. आणि इथे आदिती जी आहे, आदिती माझी इथे हेल्प करते. आदितीने इथे माझी बरीच मदत केलेली आहे. सकाळी सकाळी जे काही कामं असतात पोल्ट्रीचे, तिला म्हटलं तर ती नेहमी हेल्प करते. आणि रविवार असल्यामुळे, कारण हे सगळं शनिवारी खूप पाऊस झाला होता आणि हे जो व्हिडिओ आहे हा रविवारचा आहे. पोल्ट्रीमध्ये आता कोंबडी नाही आहे. आता कोंबड्या हळूहळू पोल्ट्रीत येतील, बाहेर जातील, कारण आतमध्ये खूप चिडचिड झालेली आहे. मला तर वाटतं की पोल्ट्री बंद करून टाकावी, म्हणजे कोंबड्या ह्या सगळ्या बाहेरच राहतील, आतमध्ये येणार नाही एवढ्या चिडचिडमध्ये. पण आता पाणी एका साईडने तिकडे जाणार आहे, त्यामुळे एक दरवाजा मला उघडा ठेवायचाच आहे. तर आता आदिती इथे अंडी घेऊन गेलेली आहे. तर पोल्ट्रीचा आमचा एक छोटा स्वतंत्र हॉल आहे, तिथे आम्ही अंडी जे आहे सगळे ठेवतो. आणि पाण्याची भांडी, खाद्याची भांडी लगेच घाण होतात, कारण चिडचिड खूप असते, कोंबड्या भांड्यांवर बसतात आणि भांडे घाण होतात. तर बघा अशा पद्धतीने खूप असं पाणी इथे घाण झालेलं आहे. आता हे पाणी तुम्ही बघू शकता की कसं दरवाज्यातनं चालू आहे. तर हे पाणी अजूनही हे कडेकडेचं जे पाणी आहे, आमच्या पलीकडचं पाणी आहे, तर हे अजून पण वाहत आहे. आणि हे पावसाचं पाणी पोल्ट्रीमधलं.
तर अशा कंडिशनमध्ये आमची पोल्ट्री पावसामध्ये अशा पद्धतीने कोंबड्यांची पोल्ट्री पावसामध्ये होती. पोल्ट्रीमध्ये सगळं पाणीच पाणी झालेलं होतं. आता हे पाणी निघायला साधारण पूर्ण दिवस गेला होता, तरी देखील पाणी संध्याकाळी 5-6 वाजेपर्यंत पोल्ट्रीमधलं असंच चालू होतं. पाण्याचा जी गती होती ती कमी होती, पण पाणी वाहतच होतं. आणि असा जो पाऊस झालेला आहे, शेतकऱ्यांच्या तोंडात नुकसान झालेले आहेत, व्यापाऱ्यांचे, व्यावसायिकांचे. आता ही दिवाळी काय मला वाटतं शेतकऱ्यांची राहिलेली नाही आहे, तर सरकारने योग्य ती मदत शेतकऱ्यांसाठी जाहीर करावी. ज्यांचे ज्यांच्या पिकांचं खूप नुकसान झालेलं आहे, अगदीच भुईसपाट झालेले आहेत आणि ज्यांच्या खूप आशा करून त्यांनी शेती केलेली आहे त्यांच्याकडे शासनाने चांगल्या पद्धतीने लक्ष द्यायला पाहिजे. पिका पाणी आणि बियाणाचा संपूर्ण खर्च हा शासनाने त्यांना द्यायला पाहिजे. आणि त्यांचे जे आहेत सोयाबीन पीक म्हणा, कपाशीचं पीक म्हणा, कुठलेही पीक असू द्या, तर शासनाने अगदी 4-5 हजाराची एकरी मदत जाहीर करू नये. स्वतंत्र प्रत्येक शेतकऱ्याला खर्च द्यावा किंवा शेतकऱ्याच्या नावावर दरवर्षी 3 ते 4 पॉलिसी शेतकऱ्यांच्या नावावर टाकून द्यावं सरकारने, म्हणजे त्यांना जे आहेत पैसे मिळत राहतील. शेतकऱ्यांसाठी सरकारने मला वाटतं तसं काहीच केलेलं नाही आहे. अगदी 2-3 हजार रुपये देणार आणि रांगेत उभं राहावं लागणार आहे, असंच काही शेतकऱ्यांसाठी चालू आहे. याच्यामध्ये मात्र शेतकरी खूप भरडला गेलेला आहे. तर ह्या वर्षीची दिवाळी ही सरकारने शेतकऱ्यांसाठी जाहीर करावी, चांगली मोठी मदत देऊन प्रत्येक घरामध्ये, कारण खूप लोकांची ओरड आहे की सरकार शेतकऱ्यांची मदत करत नाही आहे. आणि जर कुणाची मदत केली असेल तर त्याने समोरून येऊन व्हिडिओ टाकावा की आमची आमची अशी अशी मदत झालेली नाही आहे. कुणाकुणाचे तर 20-20, 25-25 एकराचे प्लॉट जे आहे शेतीचे, त्याचं पूर्णपणे पाण्यात गेलेले आहेत. एकदा पाण्यात गेल्यानंतर त्याचा विषय संपून जातो. आणि कालच मी कोल्हारमध्ये जेव्हा देवीच्या आम्ही दर्शनासाठी गेलो होतो तर तिथेसुद्धा हीच कंडिशन बघायला मिळाली. सोयाबीन पाण्यामध्ये, कपाशीमध्ये पाणी, ऊसामध्ये पाणी सडल्यासारखा वास येत होता. तर खूप भयानक परिस्थिती झालेली आहे इथे शेतकऱ्यांची. गावाकडे घराघरांमध्ये पाणी शिरलेलं आहे. रात्रीतून बरेचसे घरं जे आहेत तर ते घरातले माणसं जे आहेत दुसरीकडे शिफ्ट झालेले आहेत, जनावरं शिफ्ट झालेली आहेत दुसरीकडे. आणि पाणी तर इतकं वाढलेलं आहे की खूप जणांना जे आहे पाण्यामध्ये वाहून जाण्याचे पण प्रकार घडलेले आहेत. तर मुलांनी किंवा तरुण वयातले मुलं असतील किंवा कोणी असतील यांनी जे आहे तर शक्यतो वाहत्या पाण्याच्या जवळ जाऊ नये. मी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगेल की आपलं एक कुटुंब आहे, आपली फॅमिली आहे आणि खूप ओढा असू द्या. कारण कालच एक घटना जी मला सांगितली होती माझ्या भावाने की गावातला मुलगा अगदी ओढ्याच्या कडेने गाडी आणत होता आणि ओढ्यातल्या पाण्याने त्याला लोटण्याचा प्रयत्न केला आणि गावकऱ्यांनी त्याला वाचवलं. पण सगळ्याच गोष्टी अशा होतात की गावकरी वाचवू शकत नाही आहे. तर त्यामुळे आपण जिथे असाल तिथेच थांबावा. पाण्याचा वेग कमी झाल्यानंतर घरी जा.
कारण जीवन एकदाच आहे, आयुष्य एकदाच आहे. आईवडिलांसाठी जो मुलगा एवढा मोठा करतात तर ते अशा छोट्याशा चुकांमुळं तुमच्यावर एक वेगळा असा प्रकार तुमच्याबरोबर घडू शकतो, जो तुमच्या जीवाला धोका देऊ शकतो आणि तुमचं आयुष्य जे आहे हे शेवटचं करू शकतो. त्यामुळे तुम्ही काळजी घ्या ह्या गोष्टीची की तुम्ही जर तरुण असाल तर मी तुम्हाला सांगेल की आई-वडील म्हणून तुम्ही काळजी घ्या की आई-वडिलांनी तुमच्यासाठी खूप काही केलेलं आहे, तर तुम्ही जिथे असेल तिथे सुरक्षित राहा. तर बघा कोंबड्यांचं भांडं इथे मी साफ करते आहे, कारण खूप चिडचिड झालेली आहे. आणि ते इथे भांड्यावर जी घाण असते ना कोंबड्यांची, तर ती कशी साफ करते ते बघून घ्या तुम्ही. असं मी नळी वगैरे काढते आणि नळीने काय होतं की पाणी असं सगळीकडे पसरून देते, म्हणजे ती घाण थोड्या वेळाने 3-4 मिनटं लागतात जर एकदम स्वच्छ भांडं साफ करायचं असलं तर. आणि असं पाणी नळीनीवरून सारखं मारून द्यायचं, म्हणजे कोंबड्यांची घाण आहे ती खालच्या भांड्यात जाईल आणि असं पद्धतीने भांडं साफ करायचं. तर भांडं साफ करण्याचं पण आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन येऊया चॅनलवरती की व्यवस्थित जे आहे कोंबड्यांचं भांडं कसं साफ करायचं. तर रविवारचा दिवस एकदम मोकळा आणि फ्री असतो, तर असं सुट्टीचा दिवस असतो, त्याच्यामुळे डबे वगैरे बनवायचा काही त्रास नसतो, मुलांची शाळा नसते ना, तर त्याच्यामुळे फक्त गायांचं काम होतं. मला सकाळी गायांचं काम झाल्यानंतर सगळं आवरल्यानंतर मग आम्ही जे आहे पोल्ट्री फार्मकडे जे आहे वळलो होतो, कारण पोल्ट्रीचं काम आम्हाला करून घ्यायचं होतं आणि काही आम्हाला जमलं तर आम्ही ते पण करून घेणार होतो. पण आता आम्ही हे साफ जरी करायला घेतलं असतं कुणाला एखादा एक मुलगा एक दोन मुलं लावून, पण मग ते पुन्हा पावसाने पुन्हा पाणी आतमध्ये आलं असतं, सगळीकडे पाणीच पाणी झालेलं आहे. आता कोंबड्यांना सगळं एका जागी खायला टाकल्यामुळे कोंबड्या ते खायला रमलेले आहेत. आणि इथे कोंबड्यांना जे आहे आतमध्ये आम्ही शिड्या वगैरे बनवलं असं कोंबड्यांना उभं राहायला जे आहे वरती गज केलेले आहेत आणि बांबूचं पण आम्ही शिड्यांसारखं इथं केलेलं आहे. तर त्याच्यामुळं काय होतं, कोंबड्या खाली राहिलेल्या नाही, तर खालून इतकं पाणी चालू होतं रात्रभर, पण कोंबड्या मात्र वरती एकदम व्यवस्थित बसलेलं होतं, त्याच्यामुळं कोंबड्यांना जास्त त्रास नाही झाला, कोंबड्या वरतीच राहिल्या. आता इथून पुढे जे आहे कोंबड्यांना खूप काळजी घ्यावं लागणार आहे, कारण पूर्ण पोल्ट्री ओली झालेली आहे. आणि हा पाऊस आहे हा 4 तारखेपर्यंत सांगितलेला आहे असं ऐकलेलं आहे, मुसळधार पाऊस. पण बघू आता पुढचं वातावरण काय होत आहे, ते पाऊस होतो की नाही होते, कारण आतापर्यंतचं वातावरण जे आहे तर ते खूप जबरदस्त पावसाचं वातावरण आहे. आणि नवरात्रामध्ये एवढा जबरदस्त पाऊस जो आहे तो मी कधी पाहिलेला नव्हता आणि खूप जणांचं म्हणणं आहे की त्यांनी असा पाऊस कधी बघितलेला नव्हता. आमच्या इकडे खूप ठिकाणी जे आहेत मोठ्या मोठ्या जे ओढे असतात, ओढ्यांकडे जे खूप पाण्याचा जो कल असतो तो वाढलेला आहे, ओढे फुटलेले आहेत आणि खूप म्हणजे खूप पाणी सगळीकडे झालेलं आहे. आमच्या भागामध्ये तुम्ही व्हिडिओ बघितलेले असतील, कोल्हार साईडने तर खूप पाणी झालेलं आहे. त्याच पद्धतीने पुणतांबा साईडमध्ये अगदी पाणी जंजाळ झालेलं आहे. पुणतांबा साईडमध्ये गोदावरी नदी आहे, तिकडच्या लोकांच्या शेतीमालाचे खूप मोठं नुकसान झालेलं आहे.
पुणतांबा साईडमध्ये पुरणगाव, बापतरा हे जे इकडचे साईडचे घरं आहे तर यांची शेती पूर्ण पाण्यात गेलेली आहे. अक्षरशः पाणीच पाणी झालेलं आहे. पिकांचं त्यांचं तर पूर्णपणे नुकसान झालेलं आहे. खूप वाईट परिस्थिती आहे, कारण ते पण माझं माहेरघर आहे तिकडच्या साईडनी आणि तिकडे नदी जाते, त्याच्यामुळे तिकडे पाण्याची जी परिस्थिती आहे ती खूपच बिकट झालेली होती. सरला बेट येथे सुद्धा पाणी सगळं सर्वत्र पसरलेलं होतं. सरला बेटमधले पण कार्यक्रम जे आहे ते धार्मिक जे कार्यक्रम होणार होते तर ते पण कॅन्सल झालेले होते, कारण पाऊस एवढा होता. शाळेला पण सुट्ट्या दिलेल्या होत्या, सर्वत्र शाळेला सुट्ट्या दिलेल्या होत्या. तर महाराष्ट्रामध्ये अशी भयंकर वेळ आलेली होती आणि ही वेळ नवरात्रामध्ये आलेली होती. नवरात्राच्या याच्यामध्ये अशी भयंकर वेळ आलेली बघून सगळ्यांना खूप जास्त वाईट वाटलेलं आहे. कारण शेतकरी जे आहेत, शेतकरी जर म्हटलं तर ना, तर शेतकरी जो आहे तो उपाशी आहे आज. आणि शेतकरी जो दुसऱ्यांना उपाशी ठेवत नाही आहे, दुसऱ्यांसाठी पिकवतो, तो शेतकरी आज उपाशी आहे. शेतकऱ्यांसाठी काहीच योजना चांगल्या केलेल्या नाही आहेत. शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी केली पाहिजे, कर्जमाफी करणं गरजेचं आहे. तर याविषयी तर आपण एक सविस्तर व्हिडिओ बनवणारच आहोत की शेतकऱ्यांकडे लक्ष का दिलं गेलेलं नाही आहे किंवा दिलं गेलेलं आहे. काही जणांचं म्हणणं असेल तर ते पूर्ण शेतकऱ्यांनी पुढे येऊन सांगावं की अशा अशा पद्धतीमध्ये शासनाने आमची मदत केलेली आहे. चला, हा व्हिडिओ मी इथेच संपवते. भेटू आपण पुन्हा एका नवीन कुठे कुठे पुरामध्ये काय काय नुकसान झालेलं आहे ते पण व्हिडिओ आपण इथे घेऊन येणार आहोत. नवीन व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटूया लवकरच. तोपर्यंत आता मी माझा व्हिडिओ इथेच संपवते. कुठे कुठे तुमच्या तिकडे कुठे कुठे नुकसान झालेली असेल तर ते कमेंटमध्ये नक्की कळवा. कुठे कुठे काय काय प्रकार चालू आहे, कुठे कुठे काय काय पद्धतीने कोणते कोणत्या घटना घडत आहे ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा, जे आपण चॅनलच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवू शकतो. तर अशा पद्धतीने मी माझा व्हिडिओ आता इथे संपवणार आहे. तर भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर. छान अशी पोल्ट्रीची माहिती घेऊया किंवा आपण पूर परिस्थितीबद्दल पण माहिती घेणार आहोतच. तर चला, मी माझा व्हिडिओ इथे संपवते. टाटा आणि बाय बाय.